बातमी आणि बरेच काही बुलेटिनमध्ये स्वागत. तुम्ही आजपर्यंत मराठीतून कीर्तन ऐकलं असेल, परंतु आता तुम्हाला इंग्रजीमधून कीर्तन ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे राज्यासह आता साता समुद्रापार जाणार असल्याचं बघायला मिळतंय.
Knows the welfare of the child. Tukaram Maharaj says in first uh, stanza of the Abhanga.
या इंग्रजी कीर्तनाचे धडे Ahmednagar जिल्ह्यातील Babaleshwar इथल्या सद्गुरू नारायण गिरीजी Maharaj या गुरुकुलातील विद्यार्थ्यांना दिलं जात आहे.
She cares the child. Cares the child. Tukaram Maharaj says in second stanza of Abhanga. With carrying load in fetus, she cares the child. Third stanza of Abhanga.
या ठिकाणी अनेक Warkari विद्यार्थी इंग्रजी कीर्तनाचे धडे गिरवत आहेत.
And sons who love this world unselfishly, I would like to place my load of birth on birth and death on them, and I would like to get free state.
सहा वर्ष शिक्षण घेऊन आता पहिली वीस जणांची टीम किंवा batch इंग्रजी कीर्तनाकरिता सज्ज झालेली आहे.
The fourth stanza of Abhanga. This is the simple meaning of Abhanga.
त्यामुळे इंग्रजीमधून कीर्तन करणाऱ्या या महाराजांचं कौतुक सध्या सुरू आहे.
So Tukaram Maharaj says, mother's mind knows the welfare of the child. Tukaram Maharaj says in first uh, stanza of the Abhanga. She cares the she cares the child. Tukaram Maharaj says in second stanza of Abhanga. With carrying load in fetus, she cares the child. Third stanza of Abhanga. And sons who loves this world unselfishly, I would like to place my load of birth on birth and date on them, and I would like to get free state. The fourth stanza of Abhanga. This is the simple meaning of Abhanga. Vithala.
या गुरुकुलमधले मुलं इंग्रजीमधून तर शिक्षण घेतातच आहे, इंग्रजीमधून कीर्तन शिकताय आणि ते आता देश विदेशामध्ये जाऊन इंग्रजीचं कीर्तन जे आहे किंवा वारकरी संप्रदायाची जी महती आहे ती देश विदेशामध्ये पोहोचवणार आहे. मात्र त्याचबरोबरीनं मृदुंग वाजवणं असेल, टाळ वाजवणं असेल किंवा पेटी वाजवणं असेल, हे देखील ते शिकतायत आणि अगदी बावीस मुलं एकाच वेळी एका तालासुरामध्ये मृदुंग वाजवतात. आपण आता ऐकलंच ते कशा पद्धतीने वाजवत होते. आपल्यासोबत इथले महाराज आहेत जे या सगळ्या मुलांना शिक्षण देतात. कसं वाटतं हे सगळे मुलं ज्या पद्धतीने आता मृदुंग वाजवत होते, कसं हे शक्य आहे की एकाच वेळी एका तालासुरात हे सगळे मृदुंग वाजव?
जीवन सफल झाल्याचा अनुभव होतो. कारण आम्ही लहान असताना, शिकत असताना आम्हाला ज्या अडचणी आल्या किंवा जे शिक्षण आम्हाला घेता आलं नाही, ज्या त्रुटी आम्हाला जाणवल्या, त्या सगळ्या त्रुटी या गुरुकुलामध्ये आम्ही भरून काढलेल्या आहेत. आणि सर्वात मोठी गोष्ट जी आम्हाला आजपर्यंत मनाला सलत होती की पालक म्हणत होते की मृदंग शिकला, तबला शिकला, गायन शिकला, भजन म्हणायला लागला, कीर्तनकार व्हायला लागला, म्हणजे शालेय शिक्षणावर त्याचा परिणाम होतो. तर माझा अनुभव असा आहे, सहा वर्षामध्ये उलट इतर मुलांपेक्षा मृदंग शिकणारा, गायन शिकणारा, तबला शिकणारा, आध्यात्मिक कीर्तनाचा अभ्यास करणारा विद्यार्थी हा शालेय शिक्षणामध्ये निश्चितच इतर मुलांपेक्षा सुद्धा पुढे आहे. हा मला आलेला सहा वर्षाचा अनुभव आहे.
आता तुमच्याकडे बरेच मुलं शिकतायत, तर मग यांचं शालेय शिक्षण आणि त्याचबरोबर आध्यात्मिक शिक्षण हे कसं सगळं सांगड बसवली जाते?
सर्वात महत्त्वाचं सर, आमचं उद्दिष्टच आहे की वेल एज्युकेटेड, उद्याचा कीर्तनकार डॉक्टर असावा, इंजिनियर असावा, वकील असावा, प्रांत असावा, तहसीलदार असावा, क्लास वन ऑफिसर असावा, हे या संस्थेचं मूळ उद्दिष्ट आहे.
आणि म्हणून आम्ही शालेय शिक्षणाकडे मुलांच्या उच्चतम लक्ष देतो आणि इथेच पहिली ते दहावीपर्यंत आम्ही शालेय शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. शालेय शिक्षणाकरता दहा शिक्षक आमच्याकडे आहेत आणि त्यामुळे शालेय शिक्षण मुलांचं अतिशय उच्चतम होतं. त्यांच्या शालेय शिक्षणाकडे आम्ही चांगलं लक्ष देतो आणि त्याच्याबरोबर आध्यात्मिक वारकरी संप्रदाय तर आमचा विषयच आहे, तो शिकवतोच आम्ही.
नक्कीच वा वारकरी संप्रदाय हा तर त्यांचा मूळ विषय आहे, मात्र कुठेतरी भविष्यातला कीर्तनकार हा डॉक्टर असला पाहिजे, इंजिनियर असला पाहिजे. त्यासाठी हे गुरुकुल करत असलेलं काम खरंच इतरांसाठी प्रेरणादायी आहे. Harish Dimote, news eighteen Lokmat.